मराठा समाजाच्या मागण्या मान्य करीत राज्य सरकारने नवा अध्यादेश काढल्यानंतर जयसिंगपुरात आनंद उत्सव. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या मराठा आरक्षण लढ्याला यश मिळवून सर्व मागण्या मान्य करीत राज्य शासनाने नवा अध्यादेश काढल्यानंतर जयसिंगपूर शहरात हलगीच्या निनादात फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलाबाची उधळण करीत मोटरसायकल रॅली काढून आनंद उत्सव साजरा केला. एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. सायंकाळी क्रांती चौकात डॉल्बी स्पीकर लावून जल्लोष साजरा करण्यात आला. शनिवारी पहाटेच मराठा आरक्षणाबाबत राज्य शासनाने सर्व मागण्या मान्य केल्याबाबतचा नवा आदेश जारी केला. यानंतर शहरातील क्रांती चौकात असणाऱ्या छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला माजी प्राचार्य डी आर खामकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना शिरोळ तालुका मराठा मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव घुनकीकर म्हणाले, अनेक वर्ष मराठा आरक्षण प्रलंबित होता. चाळीस वर्षापूर्वी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न उचलून धरला होता. मराठा आरक्षणाला समाजाला आरक्षण मिळावे याकरिता आंदोलनाचा लढा उभा केला होता. यानंतर महिला आमदार शालिनीताई पाटील यांनी मराठा आरक्षण मिळावे याबाबत आवाज उठवला होता. मधल्या काळात शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर यांनी याबाबत आंदोलन करून समाजात जनजागृती केली होती, मात्र यश मिळाले नव्हते. गेली चार पाच वर्षे शिवश्री मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रभर मराठा समाजात जनजागृती करीत आरक्षणाचे महत्त्व पटवून दिले. राज्य शासनाला सरसकट मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावे अशी मागणी केली होती. हा प्रश्न मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषण करण्याचा राज्य सरकारला इशारा दिला होता. याबाबत लाखो मराठा समाज बांधवांसह जरांगे पाटील यांच्या पाठीशी राहत मुंबईकडे रवाना झाले. अखेर राज्य शासनाने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करीत नवा अध्यादेश काढला. यामुळे महाराष्ट्रातील मराठा समाजातील आजचा दिवस ऐतिहासिक आनंदाचा सुवर्णक्षण ठरला असून भविष्यात मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणावर आणि त्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार आहेत.
पाटील यांचं अभिनंदन आणि समस्त त्या सोबत असणारे मराठा बांधव यांचंही स्वागत आणि अभिनंदन. सगळ्या मराठा समाजाच्या अडीच कोटी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला जे न्याय मिळवून दिला त्या मनोज जरांगे पाटील आणि यांना सोबत असणारे सर्व मराठीचे सर्व गावकरी, बीड जिल्ह्यातले सगळे गावकरी, मराठवाड्यातले आणि आपले सगळे बांधव यांच्या सगळ्यांच्या सपोर्टामुळे हा उत्सव आपल्याला साजरा करतोय. आणि त्यासोबत आमच्या राजीव गांधीनगरमधले सर्व मराठा समाज, जयसिंगपूरमधले सर्व मराठा समाज, या तासगाव तालुका चंद्रकांत जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज सगळ्यांनी त्या मनोज जरांगे पाटील साहेबांना सपोर्ट केलेला आहे आणि आज आपण आनंद उत्सव साजरा करतोय. एक मराठा लाख मराठा.
इतिहास घडतो आणि मनोज जरांगे पाटील सारखा हा व्यक्ती एक महाराष्ट्राला लाभलेला कोहिनूर हिरा आहे. त्याच्यासाठी आता आपण सर्व मराठा समाजाने राबणं, त्याच्या कुटुंबाची काळजी घेणं हे गरजेचं आहे. त्यामुळं मी मनोज जरांगे पाटील व त्यांच्या सर्वच पुढे होऊन काम करणाऱ्या मराठा समाजासाठी जेवढे जेवढे ज्ञात अज्ञात असतील, जेवढे शहीद झाले असतील, त्या सर्वांचं त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.